परवा असंच मी जाताना जळोचीमध्ये एकाने असं का शायनिंगनी गाडी मारली, मलाच त्यांनी कट मारला. मी गाडी त्यांनी कट मारल्यावर माझं सटकलं. मी माझ्या ड्रायव्हरला म्हणलं चल ह्याच्या मागे, पण तो बोळीत शिरला. मी पोलिसांना सांगितलं आता याला शोधून आणा. पोलिसांनी आज मला तिथं त्याला दाखवला, त्याच्याकडे लायसन्स नाही, काही नाही. म्हणलं का रे बाळ, कशा करता तू असं वागतो, तुझी चूक होती का रे? होती. का नाही थांबला? मी घाबरलो, तुम्ही मला पकडून पोलीस मला नेतील म्हणून. ही जी काही पद्धत आहे, अजूनही काही मुलं बारामतीमध्ये कुठंतरी मोटरसायकल, कुठं ते काय ते सायलेन्सर मध्ये पोलिसांनी पकडलं. मी पोलिसांना पण सांगतो, तेही ऐकत असतील, त्यांना माझी विनंती आहे, तो कुणाचाही माझ्या जवळचा असो लांबचा असो, तो बारामतीकर असेल किंवा बारामती शहरामध्ये तो नियमाच्या पेक्षा चुकीचं वागत असेल तर त्याला पकडायचं आणि रीतसर जी कारवाई असेल ती करायची, त्याला सोडायचं नाही. आणि त्याचे सतत असे असे प्रकार, त्याची प्रवृत्तीच ती असेल तर तीन चारदा खटले भरायचे आणि नंतर पहिल्यांदा तडीपार करायचा. आणि तडीपार करून देखील नाही ऐकलं तर मकोका लावायचा. त्याला पुढच्या चार पिढ्याच आठवल्या पाहिजे. तुम्ही सर्वांनी नीट वागा, कुठेही कुणी चुकीचं वागू नका. पोलीस तुमच्याशी नीट वागतील, नागरिक तुमच्याशी नीट वागतील. पण कुणीतरी काहीतरी वेडेवाकडे प्रकार केले, जे संविधानाने सांगितलंय, जे कायद्याने घटनेने सांगितलंय, त्याच्या बाहेर जाऊन कुणी काहीतरी चुकीचं करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा आम्ही खपवून घेणार नाही, आम्ही सहन करणार नाही, आम्हाला कुणालाही त्रास द्यायचा नाही. शेवटी आपल्या इथं एक चांगलं सलोख्याचं वातावरण राहावं हीच आमच्या सगळ्यांची भावना आहे.